नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जीवनकार्य प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर यांनी केऱ्हाळा येथे आयोजित कार्यक्रमात व्यक्त केले. सिल्लोड तालुक्यातील केऱ्हाळा येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना अब्दुल समीर बोलत होते.
आपण कमी शिकलेलो आहे, आपल्याला संविधान वाचताच येत नाही, म्हणून या सर्व गोष्टी आहे. एकंदरीत तुमचं म्हणणं असं होतं, जे बाबासाहेबांनी मूलमंत्र दिलेले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, या पद्धतीनेच आपला समाज घडला पाहिजे. आपला समाज या पद्धतीने शिकला पाहिजे. आपण काय करतो, आपण आपला विचार असा आहे, जसं आता बोलले सगट सर, की आपण गुलाम म्हणून जगतो, ही खूप मोठी चूक आहे. आपण या देशाचे नागरिक आहात, आपल्याला या देशामध्ये राहण्याचा पूर्ण हक्क आहे आणि आपण स्वतंत्रपणे या देशामध्ये काम करू शकतो, शिकू शकतो आणि पुढे जाऊ शकतो. हे जोपर्यंत आपण समजणार आहे तोपर्यंत आपला समाज हे पुढे जाणार नाही असं मला वाटतं. या ठिकाणी
पुढे बोलत असताना अब्दुल समीर म्हणाले की संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे योगदान अतिशय मोलाचे आहे. त्यांनी लिहिलेले साहित्य व काव्य जगभर प्रसिद्ध आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा आणि विचारांचा परिचय जाणून घेण्यासाठी त्यांच्या साहित्याचे वाचन केले पाहिजेत, असे मत अब्दुल समीर यांनी व्यक्त केले. यावेळी भारतीय दलित संसदेचे संस्थापक अध्यक्ष अंबादास सगट व शाहीर राजकुमार राजपूत यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अण्णाभाऊ साठे काय आहेत हे जाणून घेतलं पाहिजे आणि त्या मार्गाने अण्णाभाऊ साठेंनी सांगितलेल्या विचाराच्या मार्गाने समाज पुढे जर चालू लागला तर मला असं वाटतंय चांगल्या प्रकारे प्रगती समाज करू शकतो, करेल. अण्णा
हा मातंग समाज आपला स्वाभिमानी आहे. पूर्वीच्या काळामध्ये बरं का माने साहेब, आखाजी ते आखाजी आम्ही पूर्ण गाव विकत घेत होतो. लहान नाही आम्ही मातंग समाज, परंतु खेद असा वाटतो की मुलाचा जन्म झाल्यापासून तर त्या माणसाला स्मशानभूमीमध्ये नेईपर्यंत आमचा मातंग समाज पुढे राहतो. मुलगा झाला.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस अब्दुल समीर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. उपस्थितांना मार्गदर्शन करताना अब्दुल समीर यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी उपस्थित माजी नगरसेवक राजीव गोर, अखिल देशमुख, सरपंच उषाताई पांढरे, दत्ता कुडके, मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते अशोकदादा कांबळे, भारतीय दलित संसदेचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष शिवराम कांबळे, ABS क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड, शंकरराव माने, राजू साठे, फहीम पठाण, शाहीर राजकुमार राजपूत, संगीताताई भालेराव, संजय कांबळे, सुखदेव कांबळे, साहेबराव दनके, युसुफ शेख, प्रभू खोडके, फकीरचंद तांबे, सुभाष कांबळे, संजय कांबळे, सांडू खा साप, कलीम मिस्त्री, मच्छिंद्र कांबळे, उदय साठे, साहेबराव कांबळे, विष्णू साळवे, समाधान कांबळे आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.